लोकसभा निवडणुकीनंतर सव्वीस जून रोजी मुंबई व कोकणच्या शिक्षक मतदार व पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. यावेळी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनांचे अध्यक्ष तानाजी केशव कांबळे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांनी आपल्या पत्रकारांशी बातचीत केली. पाहुयात काय म्हणाले मुंबई शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार तानाजी कांबळे.
कामं केलेली आहेत. तर ते प्रामुख्याने पहिलं काम त्या ठिकाणी म्हणजे जे आपले अतिरिक्त कर्मचारी आहेत, अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत जे निवडणूक कार्यालयामध्ये ड्युटीला आहेत त्या ठिकाणी अनेक, तर त्यांचा उन्हाळ्याची सुट्टी असू दे किंवा दिवाळीची सुट्टी असू दे, ती हक्काची सुट्टी त्यांना मिळवून द्यायचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आपल्याला सांगू इच्छितो, अनेक शिक्षकांच्या ड्युट्यांमध्ये विभाग बदल झालेला होता. विभाग बदल इन the case समजा एखादा शिक्षक बोरिवली येथील शाळेमध्ये कार्यरत आहे तर त्या शिक्षकांना डिरेक्टली चेंबूर, मुलुंड या ठिकाणी ड्युटी ते आलेली होती. तर आपण तात्काळ जेव्हा हा प्रकार लक्षात आला, सुरुवातीला मला वाटतं की एक दोन शिक्षकांसोबत झाला असावं, पण नंतर कळालं की मोठ्या संख्येने हा प्रकार झालेला आहे. तेव्हा तात्काळ दुसऱ्या दिवशी आपण जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं, साहेबांसमोर हा प्रश्न मांडला आणि किमान महिलांना तरी ॲटलिस्ट त्यांची जिथे शाळा आहे त्या ठिकाणी निवडणूक ड्युटी मिळावी अशी मागणी त्या ठिकाणी आपण केलेली होती. कारण साहजिकच एकोणीस आणि वीस तारखेला भल्या पहाटे आपला जो मुंबईचा शिक्षक आहे तो मुंबईत कमी राहतो, पण मुंबईच्या बाहेर बहुसंख्य शिक्षक राहतात, त्यामुळे त्यांना येण्या जाण्यासाठी ट्रॅव्हलिंगसाठी फार त्रास होणार होता. कुठेतरी ही समस्या आपण त्यांना जाणीव करून दिली साहेबांना.
अ, सर, काय सांगाल, आता अ, मुंबईच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आपण उतरलात, मतदारांची जी काय अपेक्षा आहे मतदारांची उमेदवारांकडून आणि कशा प्रकारे निवडणुकीला बघता काय सांगाल?
आगामी मुंबई निवडणुकीसाठी मुंबई मतदार जे आता आमदारचे इलेक्शन आहे मुंबईचं, त्यासाठी आमच्या शिक्षकांच्या अत्यंत माफक अशा अपेक्षा आहेत. अगदी मोठ्या काही अशा अपेक्षा नाही आहे. त्यांनी फक्त शालेय अध्यापन करावं, शालेय कामकाज करावं, या व्यतिरिक्त त्यांना कोणत्याही प्रकारे जे शालाबाह्य कामकाज दिलं जातं त्यांना ते नको आहे. डिपार्टमेंटला अक्षरशः फार छोटी छोटी कामं असतात, त्या कामांसाठी अक्षरशः दोन दोन तीन तीन महिने त्यांना थांबावं लागतं, वेटिंग करावं लागतं, बऱ्याचदा फेरं मारूनही कामं होत नाहीत. तर कुठेतरी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जे वैयक्तिक प्रश्न आहेत ते वैयक्तिक प्रश्न सोडवणारा, त्यांची जाण असणारा उमेदवार या ठिकाणी, आमदार या ठिकाणी त्यांना प्रत्येक शिक्षकाला यावेळेला मुंबईतून हवा आहे. भलेही राजकीय पक्ष या निवडणुकीला जरी उतरलेले असतील तरी मुंबईतील शिक्षक जो मतदार आहे यावेळेला मात्र कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रलोभनाला बळी न पडता आपल्यातल्या जे काही सामान्य शिक्षकाला निवडून देईल, कारण खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रश्नांची जाणीव सामान्य शिक्षकांनाच असणार आहे. त्यामुळे शिक्षकाचा आमदार हा यावेळेला मुंबईतून शिक्षक आमदारच होणार आहे असं मला वाटतं.
शिक्षकाला गुरुचा दर्जा दिला जातो, पण गुरुचीच ही मोठ्या प्रमाणात अ, हालापेष्टा होत असते किंवा मग मोठ्या प्रमाणात त्याचंही कुठेतरी त्याला निराशा होत असते, तर त्या अ, विषयाला कसं बघता?
आता समाजामध्ये गुरुला हे फार मोठं स्थान आहे, शिक्षकांनाही ते स्थान देणं फार आवश्यक आहे. मी असं मानतो की आता मागील काही दहा वर्षांमध्ये किंवा मागील काही कालावधीमध्ये आपण बघतोय की जेव्हा कधी शासनाचं एखादं धोरण निघतं तर सर्वात पहिल्यांदा जो सॉफ्ट टार्गेट असतो तो म्हणजे आमचा शिक्षक बांधव असतो. उदाहरण घ्यायचं झालं तर आता आपल्या सर्वांना कल्पना आहेच की जेव्हा निवडणुकी निवडणूक जेव्हा सुरू होतात, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, एक नियम आहे की अतिरिक्त शिक्षकांशिवाय जे नियमित शिक्षक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारे निवडणुकीची ड्युटी देण्यात येऊ नये, असा एक सर्वसामान्य नियम आहे. कारण जे नियमित शिक्षक आहेत त्यांना शालेय अध्यापनाची फार महत्त्वाची जबाबदारी असते, त्यांना विद्यार्थ्यांना शिकवायचं असतं. असं असताना सुद्धा निवडणूक आयोग डिरेक्टली रेग्युलर शिक्षकांना सुद्धा ड्युट्या काढतात. मग आम्हाला जाऊन तिथे सांगावं लागतं की बाबांनो, हे नियमित शिक्षक आहे, रेग्युलर शिक्षक आहे, त्यांना कोणत्याही प्रकारे तुम्ही ड्युट्या देऊ नका. म्हणजे जे नियम आहेत तेच नियम खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कुठेतरी धडपडावं लागतं. आणि प्रत्येक ठिकाणी जिथे शिक्षकांना ड्युटी वगैरे आली किंवा एखादं काम असेल तर मग ते डिपार्टमेंट असू दे किंवा निवडणूक कार्यालय असू दे, त्या ठिकाणी आपल्या माननीय शिक्षकाला जाऊन त्या ठिकाणी ते थांबावं लागतं, कुठेतरी अपमान सहन करावा लागतो. शिक्षक असूनही त्या ठिकाणी त्यांच्या त्या योग्य दर्जाची त्यांना म्हणजे म्हणजे त्यांना ते स्थान त्या ठिकाणी दिलं जात नाही. हे कुठेतरी बंद करायचं आहे. म्हणजे शिक्षक हा सर्वश्रेष्ठ दर्जा असणारा गुरु आहे. गुरुचे स्थान आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाचं असतं. मात्र पुन्हा एकदा शिक्षकांना त्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी मिळवून द्यायचा आहे, यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची असणार आहे. खऱ्या अर्थाने शिक्षकांनी यावेळेला मला पाठिंबा का द्यावा हे सांगायची गरज नाहीये, कारण आज जवळपास बारा वर्षांपासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अगदी ग्राउंड लेवलला जाऊन मी लढत आहे. त्या ठिकाणी शिक्षकांचा प्रश्न छोटा असू दे किंवा मोठा असू दे याची तुलना मी कधी केली नाहीये. शिक्षक जेव्हा जेव्हा अडचणीमध्ये आलेला आहे, संकटामध्ये आलेला आहे आणि मला संपर्क केलेला आहे, तेव्हा तेव्हा मी शिक्षकाची समस्या जाणून घेऊन त्यांची समस्या आतापर्यंत सोडवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण शिक्षक वर्ग यावेळेला माझ्यासोबत उभं राहणार आहे. आमच्या संघटनेचे ब्रीदवाक्यच आहे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन तत्पर अशी आपली संघटना म्हणजे महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटना. आणि खऱ्या अर्थाने हे जे ब्रीदवाक्य आमचं आहे ते आम्ही फक्त नावाला लावत नाही, तर ते आम्ही ब्रीदवाक्य जगतो. शिक्षकाने आम्हाला कधीही फोन करताना वेळ बघू नये, काळ बघू नये, कॅलेंडर बघू नये. तुम्हाला जेव्हा कधी एखादी समस्या येईल तेव्हा तुम्ही आम्हाला संपर्क करा, तुमची समस्या आम्ही जाणून घेऊ आणि तुमच्या समस्याचे आम्ही निराकरण करू, असं आम्ही हक्कानं सांगतो आणि आम्ही रेटून सांगतो की यस, आम्ही शिक्षकांसाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन तत्पर असतो. कारण आम्ही खऱ्या अर्थाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी लढण्यासाठी या म्हणजे या संघटनेच्या माध्यमातून आम्ही उतरलेलो आहे. त्यामुळे साहजिकच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आमचा हा लढा पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे, मुंबईतल्या शिक्षकांनी पाहिलेलं आहे की तानाजीने नेमकं काय काम केलेलं आहे, कोणकोणते प्रश्न सोडवलेले आहे. त्यामुळे मला शिक्षकांना पुन्हा एकदा सांगायची गरज नाही की मी हे काम केलं ते काम केलं. संपूर्ण शिक्षक वर्ग हा माझ्या पाठीशी आहे आणि नक्कीच आगामी मुंबई शिक्षक आमदार या निवडणुकीमध्ये संपूर्ण मुंबई शिक्षकच काय तर राज्यभरातील सर्व शिक्षक माझ्या पाठीशी उभे राहतील असा मला ठाम विश्वास आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने तानाजी कांबळे हा घडला तो जुनी पेन्शनचा संघर्षातून घडला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण खऱ्या अर्थाने आम्ही दोन हजार नऊला जेव्हा लागलो होतो, इतर सामान्य शिक्षकाप्रमाणे आम्ही फक्त शाळा आणि घर करायचो. शाळा एकदा केली की घरी यायचं, कुटुंब बघायचं, नंतर परत शाळा ड्युटी करा. पण कुठेतरी जेव्हा जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शन या दोघांमध्ये तफावत जेव्हा आमच्या लक्षात आली तेव्हा आम्हाला कळालं की अरे आता आपला वर्तमान काळ आपला चांगला आहे, आपण आपण चांगले आहोत, आपली पगार आहे, नोकरी आहे, सर्व आहे. मात्र रिटायरमेंट नंतर खऱ्या अर्थाने जेव्हा आपल्याला पेन्शनची गरज असते तेव्हा आपल्याला पेन्शनच नाही. हा जेव्हा प्रश्न डोक्यामध्ये गेला तेव्हा खऱ्या अर्थाने वाटलं की नाही, लढा उभारायला पाहिजे, लोकांमध्ये जनजागृती करायला पाहिजे आणि या माध्यमातूनच जुन्या पेन्शनसाठी, जुनी पेन्शन मिळवण्यासाठी आणि लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी आम्ही या लढ्यामध्ये उतरलेलो होतो. आणि खऱ्या अर्थाने सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आज जो जुन्या पेन्शनचा जो लढा उभारला गेलेला आहे, जी जागरूकता निर्माण झालेली आहे, ती जागरूकता निर्माण करणाऱ्या पहिल्या फळीतील जे आपले कार्यकर्ते होते त्यातला मी एक मुंबईचं नेतृत्व करणाऱ्या त्यामध्ये होतो. माझ्याच नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये जुन्या पेन्शन आंदोलनासाठी सर्वात मोठं आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी पुकारलं गेलं आणि राज्यातील सर्वात मोठं जे नागपूर या ठिकाणी जे आंदोलन होतं तेथेही मुंबईचे नेतृत्व करण्याची मला संधी मिळालेली आहे. त्यामुळे जुनी पेन्शन हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जुन्या पेन्शन शिवाय काय होतं किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन नसेल, अनेक आमचे कर्मचारी बांधव जे दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेले आहेत त्यांना जुनी पेन्शन नव्हती, त्यांचा अकाली मृत्यू झाल्यानंतर त्या कुटुंबाची जी हेळसांड झालेली आहे, कुटुंबाची जी अवस्था झालेली आहे ती आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळे त्या मृत बांधवांसाठी, त्या जुन्या पेन्शनसाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. जोपर्यंत जुनी पेन्शन भेटत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहणार आहे. मध्यंतरी शासनाने शाळांचं खाजगीकरण करण्याची सुरुवात केली होती सर. मला वाटतं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही सुरुवात झाली होती. त्याला खूप छान असं नाव दिलं गेलं होतं, दत्तक योजना. शाळा दत्तक आम्ही घेऊ, म्हणजे एखाद्या कॉर्पोरेट कंपनीला शाळा दत्तक दिली जाणार होती आणि त्या कॉर्पोरेट कंपनीला संपूर्ण अधिकार त्या शाळेच्या बाबतीमध्ये देण्यात आलेले होते. पण कुठेतरी ही खाजगीकरणाची सुरुवात होती, ही नांदी होती, याच्या आम्हाला त्यावेळेला आमच्या हे लक्षात आलं आणि तिथेच आम्ही त्याला विरोध केला, प्रखर विरोध केला की हे शाळा सांभाळणं किंवा शाळेचे जे विकास करणं, उदात्तीकरण करणं हे सगळ्या गोष्टी शासनाची जबाबदारी आहे. कुठेतरी शासन या कॉर्पोरेट कंपन्यांच्या घशामध्ये जिल्हा परिषद शाळा देऊन किंवा स्वायत्त संस्था देऊन आपली जबाबदारी ही ढकलू शकत नाही असं आम्हाला वाटतं. त्यावेळेला आम्ही तीव्र विरोध केला आणि कुठेतरी हे आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत नाही. म्हणजे तो जो निर्णय होता तो कुठेतरी पूर्णपणे आम्ही बाद केलेला आहे. म्हणजे खाजगीकरणासंदर्भात सांगायचं झालं तर आपल्या पालकांची जबाबदारी आहे, आपली स्वतःची जबाबदारी आहे की कशा प्रकारे आपल्या शाळा ज्या सरकारी शाळा आहेत ते कशा प्रकारे विकास करतील. कारण आज आपण प्रायव्हेटच्या तुलनेमध्ये जर आपण गव्हर्नमेंट स्कूल किंवा एडेड स्कूलचा आपण जर तुलना केली तर खऱ्या अर्थाने एडेड सेक्शनमध्ये सुद्धा तितक्याच चांगल्या गुणवत्तेने सर्वोत्तम शिक्षण दिलं जातं. त्यामुळे जर शाळा वाढली तर आपला शिक्षक वाचणार आहे, तरच आपल्या देशाचा विकास होईल आणि तरच विद्यार्थी सुद्धा चांगल्या प्रकारे सुसंस्कृत घडतील. म्हणजे खाजगीकरण नकोच आहे. शासनाने सुद्धा खाजगीकरणाला सपोर्ट न करता आपल्या ज्या शाळा आहेत त्या शाळा कशा प्रकारे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देऊ शकतील, त्या कशा प्रकारे सोयीसुविधा आपण देऊ याकडे जास्त लक्ष देणं फार आवश्यक आहे.
सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, तानाजी कांबळे यांची यांचं नाव जवळपास मुंबईभरात गाजलेलं आहे जुन्या पेन्शन योजनेच्या संघर्षातून.
हम्म. हम्म.
त्या संघर्षाचा फायदा किंवा त्या संघर्षाच्या माध्यमातून येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला वाटतं यश मिळेल?
जुनी पेन्शनचा संघर्षामधून घडलेला तानाजी कांबळे असं मी नेहमी सांगतो की माझ्या व्यक्तिमत्वामध्ये खऱ्या अर्थाने जुनी पेन्शनचा संघर्ष जास्त आहे, पण कुठेतरी जुनी पेन्शनसाठी संघर्ष करता करता अनेक शिक्षक असे भेटले की सर आम्हाला जुनी पेन्शन हवी, ते आम्ही नाकारत नाही, मात्र आमच्या अनेक छोट्या छोट्या समस्या आहेत त्याही तुम्ही म्हणजे बघा ना, तिथेही कोणी लक्ष कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे आम्ही जुनी पेन्शनचा लढा लढता लढताच अनेक प्रश्न शिक्षकांच्या हाताशी घेतलेले आहे. जुनी पेन्शनसाठी तानाजी कांबळेला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, कारण नागपूर या ठिकाणी जेव्हा आंदोलन होतं जवळपास साडेचार किलोमीटर पायी चालणारा व्यक्ती म्हणजे मी त्या ठिकाणी होतो. त्यामुळे जुन्या पेन्शनसाठी जेवढं महाराष्ट्रभरामध्ये रान पेटवता येईल तेवढं रान पेटवायचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जुनी पेन्शनचा संघर्ष योद्धा म्हणून माझी ओळख आहेच, पण त्याबरोबरच शिक्षकाचा प्रत्येक प्रश्न हाताशी घेऊन, कोणताही प्रश्न असू द्या, वैयक्तिक प्रश्न असू दे किंवा धोरणात्मक प्रश्न असू दे, प्रत्येक प्रश्न हाताशी घेऊन अत्यंत प्रामाणिकपणे सातत्याने पाठपुरावा करून सोडवणारा आपल्यातलाच एक सामान्य शिक्षक ही ओळख सुद्धा माझी आता या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि या दोन्ही ओळखीचा नक्कीच मला या ठिकाणी कुठेतरी मला फायदा होईल या निवडणुकीमध्ये असं मला वाटतं, कारण कोणताही राजकीय बॅकग्राऊंड नाहीये, अत्यंत सामान्य शिक्षक आहे, सामान्य कुटुंबातून मी आलेलो आहे, कोणताही राजकीय बॅकग्राऊंड नसल्यामुळे माझ्यासमोर फक्त एकच हेतू आहे, ते म्हणजे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय हक्क मिळवून देणे आणि अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करून देणे माझ्या शिक्षक बांधवांना की त्यांनी फक्त शालेय अध्यापन करावं, बाकी सगळ्या गोष्टी बघण्यासाठी मी त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे साहजिकच नक्कीच मुंबईतून मला मुंबईतील शिक्षकाकडून या बाबतीमध्ये सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वाद मिळेल अशी मला अपेक्षा आहे. आता माझ्या मुंबईतल्या शिक्षकांना या निवडणुकीनिमित्त मी एकच आवाहन करू इच्छितो, खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी ही निवडणुकीमध्ये आपण उतरलेलो आहोत, यामागचा मोटिव्ह अगदी क्लिअर आहे. आपण नेहमी प्रचारामध्ये सांगितलेलं आहे की माझे फक्त दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. शिक्षकांच्या वैयक्तिक समस्या सोडवण्यासाठी मला कोणत्याही आमदारकीची गरज नाही, मी ठासून सांगतोय, कारण ग्राउंड लेवलला जाऊन कशा प्रकारे शिक्षकाचा वैयक्तिक प्रश्न सोडवायचा, कोणत्या अधिकाऱ्याला जाऊन भेटायचं आणि कुठे जाऊन बसायचं, या सगळ्या गोष्टी या आठ ते दहा वर्षामध्ये मी शिकलेलो आहे, मला माहिती आहे. त्यामुळे आमदार बनून मी तुमच्या वैयक्तिक समस्या सोडवेन हे तुम्हाला कमिटमेंट कधीच देत नाही, कारण मी आताही या घडीलाही कोणीही मला तुमची वैयक्तिक समस्या सांगावी, ती समस्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आणि निकाली लावेन, हा आत्मविश्वास माझ्याकडे आहे. मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे ते म्हणजे मला संपूर्ण जी शैक्षणिक व्यवस्था ती बदलायची आहे. शिक्षक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये शासनाच्या स्तरावरती जी उदासीनता निर्माण झालेली आहे, हो शासन फार उदासीन आहे शिक्षकांच्या बाबतीमध्ये, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, कारण मध्यंतरी जे जी आर निघालेले आहेत ते पहा तुम्ही, प्रत्येक जी आर हा शिक्षकांच्या कुठेतरी विरोधामध्ये काढलेला आहे असं मला वाटतं. त्यामुळे ही जी उदासीनता ती दूर करायची आहे. त्याचप्रमाणे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्याचं जे मूळ आहे ते मुळच मला सरसकट नष्ट करायचं आहे. या दोन मोटिव्हसाठी मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. कारण वैयक्तिक समस्या मी आजही सोडून कधीही कॉन्टॅक्ट करा, ट्वेंटी फोर बाय सेवन आपण तत्पर असतो. माझा नंबर आपल्या सगळ्यांकडे आहे, नक्की संपर्क करा. मात्र या मोठ्या धोरणात्मक दोन गोष्टींसाठी मला या ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. त्यामुळे नक्कीच संपूर्ण मुंबईतला जो शिक्षक आहे हा आमचा मोटिव्ह सगळ्या शिक्षकांना माहिती झालेला आहे. आणि संपूर्ण मुंबईमध्ये तानाजी कांबळे हा सामान्य कार्यकर्ता आहे, कोणत्याही प्रकारे मोटाकीपणा कधी केला नाही. आतापर्यंत जे बोललेलो आहे तेच करून दाखवलेलं आहे. या भूमिकेपलीकडे आपण दुसरं काही शिक्षकासमोर मांडत नाहीये. आगामी निवडणुकीमध्ये अनेक राजकीय मातब्बर या ठिकाणी उतरलेले आहेत. असेही अनेक व्यक्ती आहेत की जे कधीच या सहा वर्षांमध्ये शिक्षकांकडे कधी गेले नाहीत. तुमचा काय प्रश्न आहे बाबांना सांगा, कधी विचारलं नाही. मात्र मागील सहा महिन्यांमध्ये अशा अनेक लोक, असे उमेदवार उतरलेले आहेत. असे अनेक उमेदवार आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थाने ज्या वयामध्ये लोक निवृत्ती घेतात त्या वयामध्ये सुद्धा उमेदवार आता या निवडणुकीला उतरलेले आहेत. असेही काही उमेदवार आहेत की जे स्वतःला मी वारसदार आहे, म्हणजे एक प्रकारे मुंबईची शिक्षक आमदारकीची जी निवडणूक आहे ती काही घराणेशाही नाहीये, ही माझ्या शिक्षकांची निवडणूक आहे. त्यामुळे राजेशाहीप्रमाणे मी वारसदार आहे, मला मतदान करा, या प्रकारे सुद्धा मतं मागितली जात आहेत. खऱ्या अर्थाने तुम्ही जर काम केलं असेल शिक्षकांचं तर तुम्ही ते कामं दाखवा, शिक्षकांना सांगा की मी तुमचं हे काम केलेलं आहे, मला मतदान करा. त्याच ताकदीने त्याच प्रामाणिकपणे मी लोकांना सांगतो, बाबा आतापर्यंत मी तुमच्यासाठी हे हे काम केलेलं आहे, लढलेलो आहे, प्रामाणिकपणे लढलेलो आहे, तर तुम्ही मला सपोर्ट करा. हे जितकं रेटून आणि जितकं आत्मविश्वासाने मी सांगू शकतो ना सर, हे कोणीही एकही उमेदवार या मैदानामध्ये उतरून सांगू शकत नाही, कारण मी केलंय आणि जे केलंय तेच दाखवलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या आगामी निवडणुकीमध्ये सर्व शिक्षक मतदारांनी तानाजी राजाबाई केशव कांबळे या नावासमोर प्रथम पसंतीचा एक हा क्रमांक लिहून बहुमताने विजयी करा. आज तानाजी कांबळे जरी निवडणुकीला उभा असला तरी माझ्या रूपाने मुंबईतला प्रत्येक सामान्य शिक्षक ही या निवडणुकीला उतरलेला आहे असं समजा. आणि खऱ्या अर्थाने निवडणूक जिंकल्यानंतर कशा प्रकारे शिक्षकांना मी चांगल्या चांगल्या सोयीसुविधा देईन किंवा त्यांच्या ज्या समस्या आहेत ते दूर करेन, हे पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही मतदान करा, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.